तो काळा डिवर बिलकुल उघडा नागवा एकटा बसलेला होता. ते पाहिल्यानंतर तिच्या मनाला नकोसं वाटलं, का ती विधवा स्त्री होती. तिला वाटत होतं माझं कोणाला सांगता आलं पाहिजे, कोणाजवळ तरी मला राहता आला पाहिजे, कोणाजवळ तरी बन मला उठता बसता आला पाहिजे, असं काहीतरी असावं. तिने पिशवीत घेतलेला विडा घेऊन मागच्या पावलाने वापिस निघाली. रस्त्यात देमती भेटली. का ग लखूबाई, कुठे चालली होतीस ग, कुठे आली होती? म्हणे गुरु करायला निघाली होती. भागवतात म्हणतात गुरु केल्याशिवाय गुरु बिना संशय न मिटे, गुरु बिन ज्ञान कहाँ से लाव, गुरु बिना ज्ञान होत नाही, म्हणून गुरु करायला चालली होती. ती म्हणते काय बघा आमचे अकोटचे भाऊ, काय नाव त्यांचं आडनाव, झाडे भाऊ, किती स्वाभिमानाने बोलले, किती छाती ठोकून बोलले, भले शायरी शायरी बोलले असतील पण काहीतरी सार्थ होता. पण एकच थोडंसं बोलले की गुरु करे अपने समान. जसा पारस जसा पारस सप्त धातूला स्पर्श करतो, त्याला सोनं बनवतो, पारस बनवित नाही, पण महानुभावांचे गुरु आपल्यापेक्षा ज्येष्ठ श्रेष्ठ शिष्य तयार करून देतात, असं पारस चित्र आहे. तसा ती दैमाईसा काय म्हणते, किती छाती ठोकून बोलते, अगं इकडे ये, मी तुला सांगते कोणता गुरु करायचं, चल आमच्या देवाजवळ घेऊन आली. ती काय म्हणते, ज्यांच्याजवळ गेल्यानंतर जन्मा मरणाची रेग कायमची पुसल्या जाते, पुन्हा जन्म मरण घ्यावं लागत नाही, असे तुला गुरु दाखवते. आता खेड्यात तुम्हाला माहीत नाही, तुम्ही आता मोकळ्या झाल्या, जरा माझ्या ओळखीच्या साऱ्या तुम्ही, तुम्हाला सहज जरासं मोकळं बसता येते, हसता येते, हसून घेता, बोलून घेता. पण ते खेड्यात कसं असते, ती बाई देमती आली अंदर, आपलं सॉरी लखूबाईसा, तिने देवासमोर विडा ठेवला, दोन दंडोत घातले, देवाजवळ पाहात घेऊन अशी थोडी तिरपी बसली. लाजून बसतात ना खेड्यातल्या बाया, ती तिरपी बसली. देव म्हणतात बाई अशा बसा, समोर बसा. बसली, थोडी वेळ बसली, निघाली. देव म्हणतात बाई इथे तुम्हाला केव्हाही येता येते, आता इथे तुम्हाला राहता येते, इथे तुम्हाला दौमिरू करता येते, इथे तुम्हाला सुख दुःख सेवा दास्य सगळं विचारपूस करून सगळं करता येते. तिला माहेर वाटलं, तिला सुख वाटलं. म्हणून म्हणून आज त्याच सर्वज्ञ महाराज श्री चक्रधर स्वामीजीची जे आपण जन्मोत्सवाच्या निमित्ताने आलेले आहो, त्यांची शरण जाण्यासाठी गुरु पाहिजेच. समजलं काय? त्या गुरुजवळ गेल्यानंतर तोच गुरु पाहिजे जो खरोखर तुम्हाला बोट धरून परमेश्वराच्या द्वारापर्यंत पोचून देईल. एवढी आपल्या मनात खात्री असली पाहिजे की हा माझा गुरु मला पोचून देईल.
आणि गुरुलाही तसा शिष्य पाहिजे. मी हात धरतेच धरते आणि तो झटकतेच झटकते, मी पकडतेच पकडते आणि तो दूर पळतेच पळते, मी उचलून आणते कडेवर आणि तो उडी मारून जाते, मी मांडीवर बसवते पण तो खालीच बसायला तयार आहे. मग आता काय करणार? म्हणून दोन्ही हातों से ताली बजा के अच्छी लगती है, है ना? म्हणून त्या गोष्टीला माझ्यासाठी टाळी नाही हो, माया नका बाजू. ते टाळी म्हणजे काय की दोन्ही गोष्टी पाहिजे की आपण गुरुजवळ गेलो पाहिजे. शरणागत तव भक्तवत्सला, तू जो भक्तवत्सल आहे, भक्तांचा रक्षक आहे, तेव्हा तुला मी शरण जाईन तेव्हा रक्षण करील ना. मी शरणच नाही गेलो तर रक्षण कसं करणार आहे? म्हणून जसे आज आपण इथे आलो, बहुत नाही तर थोडंफार तर तुम्हाला काहीतरी माहिती झाली असेल, काही ना काही कळलं असेल. इतकं थोडं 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 कळता कळता आपण परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. एक विशेष, आमच्या सर्वज्ञांच्या आचार प्रकरण सर्वात प्रसिद्ध प्रकरण आहे. महावाक्य स्मरणासाठी आहे, निर्वचन स्मरणासाठी आहे, आचार अस्थिपरी आचार मालिका, आमचा आचार आणि प्रचार आहे तो. त्याच्या शेवटी देव म्हणतात, अरे तू माझं ज्ञान कळल्यानंतर बायकोला जन्म दिलास, लाकडाला जन्म दिलास, शेतीला जन्म दिलास, शिंपी बनलास, अनेक जन्म तुझे वाया गेले, एक जन्म मला दे, तेव्हा खरे भक्त होतो आपण, नाहीतर आपण तोपर्यंत मी भक्त. म्हणून परमेश्वर आमचे साधनदाता. तुम्ही म्हणाल मानवा पंथामध्ये संन्यास द्या, संन्यास द्या, जैनाचे साधू नाही, बुद्धांचे साधू नाही, ख्रिश्चनचे साधू नाही, कोण्या धर्मात साधू नाही. त्याग प्रत्येक अवस्थेमध्ये आहे. आपण पहिली सोडतो, दुसरीत बसतो, दुसरी सोडतो, तिसरीत बसतो, शाळा सोडतो, कॉलेज जातो, कॉलेज सोडतो, सर्व्हिस करतो, सर्व्हिससाठी घर सोडतो, मायबाप सोडतो, प्रॉपर्टी सोडतो, दूर कुठेतरी चालले जातो, देश आणि विदेशात की शेवटी पडना लागते, पापा मैं चाळीस लाख रुपया भेज रहा हूँ, आपकी अंतिम विधी कर लेना. तूच मुर्दा होय आणि तूच उठून कर. असं झालं ना. काय शिकवलं तुम्ही की तुमच्याही उपयोगी नाही आहे, तुमचे सुखदुःखाचे उपयोगी नाही आहे, त्या शिक्षणाची काही व्हॅल्यू नाही, फक्त पोट भरणं शिकवलं. याच्यासाठी गुरुजोड मुलांना न्या, मुलगी असो की मुलगा, उपदेश द्या. त्यानंतर ज्यांना संन्यास घ्यायचं मनातून तयारी ठेवा पहिले की तुम्हाला घरी राहून हळूहळू हळूहळू लखुबाईसासारखी स्मृती काळातली आचार्यांची एक शिष्यासारखी एक एक वस्तूचा त्याग करायचा आहे, एक एक कपड्याचा त्याग करायचा. परवा माझ्याकडे अमरावती मंडळ आला होता. अमरावतीची बरीचशी मंडळ बाया माझ्या ओळखीच्या बाया, दीक्षित बायांच्या ओळखीचे आहेत. ते काय म्हणे, अक्का मी मागच्या वेळेस तुमच्या इथून गेलो तर आम्ही म्हटलो आमच्यासाठी काहीतरी सांगा. आता त्या वहीच्या होत्या पन्नासच्या वरच्या. म्हणलं बाई आजपासून कपडे घेऊ नका. म्हणे अक्का आम्ही तुमच्यापासून घेतले, गेल्यापासून नवे कपडे नाही घेतले. मी टाळी वाजवली. का? तुम्ही तेवढंच पालन केलं, मला आनंद झाला.
म्हणलं आजपासून तुम्ही एका भांड्यात जेवत जा, आपल्या एका ताटात घ्या, भांड्यात घ्या, पात्रात घ्या, कशात घ्या, कालून खाण्याचा प्रयत्न करत असाल तर फारच चांगलं, पण निदान एक वेळा तरी घेऊन पहा की मला दोन पोळ्या भात वरण अमकं डमकं काय खायचं. एकदाच तो धुवून धावून पिऊन घ्यायचं आणि दुसऱ्याच दिवशी तो पात्र किंवा रात्रीच पात्र उघडलं गेलं पाहिजे. ते म्हणे आम्ही प्रयत्न करू. म्हणलं जमिनीवर झोपण्याचा प्रयत्न करा, म्हणे तेही प्रयत्न करू. म्हणलं ब्रह्मचारी होण्याचा प्रयत्न करा, म्हणे आम्ही तेही प्रयत्न करू. म्हणलं एक दोन वर्षामध्ये निघण्याचा प्रयत्न करा, म्हणे आम्ही ते पण करत आहो. बोलून किती आनंद झाला मला, का माझ्या देवाच्या आज्ञेप्रमाणे वचनावर चालण्याच्या प्रयत्नात आहेत जे ते माझे सगळे आहेत, त्यांच्यासाठी मी वेळ देत आहे. मला आराम करावा वाटत नाही, सत्तर वर्षाची होत आहे मी, मला आराम करावा वाटते. रात्री माझा बीपी फुल होता, पण मी म्हणली आज बरी आहे मी. तीनदा चारदा म्हणले तू बरी आहे काय तर बोल, तू बरी आहे काय तर बोल, म्हणलं मी बरी आहे. नंतर काही हो तिकडे. सांगण्याचा हेतू आपण कशासाठी आलो? देवाला खुश करण्यासाठी, देवाला प्र-, प्राप्त करण्यासाठी. वांचून संसारी सुख, मला मुलगा दे, माझं लग्न होऊ दे, माझं सर्व्हिस लागू दे, माझे केस होऊ दे, माझी प्रॉपर्टी मिळू दे, माझी शेती मिळू दे, माझ्या पीक येऊ दे, आणि आताच काही ना काही काही ना काही कामच माझ्या पोराला सर्व्हिसच लागू दे. ते रडणं पडणं नको. देवाजवळ आलो तर देवाचा काहीतरी मागा, महाराज मला दुसरा काही नको, तुझा प्रेम दान दे. आम्ही मंदिरात गेलो तर पंचाळेश्वरला दोन चार हजाराचा तिथे कार्यक्रम होता, खूप सुंदर कार्यक्रम झाला. तीन साडेतीनच्या तितक्यात म्हटलं आता श्री दत्तात्रय महाराज माहूरला चालले. म्हटलं बाया हो चला शेवटी दंडोत करा, महाराज चालले. सगळेजणांनी आम्ही दंडोत केला, चौकडून फिरून नमस्कार करून. माझ्याजवळ आमची एक पोरगी होती, ही होती छोटीशी. अगं म्हटलं उत्तमा तू काय म्हणली? काही नाही म्हणे. म्हटलं काही तर बोलली तू. म्हणे मी म्हणली देवा मला आपलं प्रेमदान द्या. म्हटलं असली तूच मागितलं. सांगण्याचे हेतू ते संस्कार असतील तर मागाल ना. उठलं सुटलं साधू भेटला, माझ्या पोराला सर्व्हिस लागू दे, माझ्या नवऱ्याचं असं होऊ दे, माझ्या घरचं असं होऊ द्या, माझ्या अमक्याचं असं होऊ द्या. अरे हेच रडत राहाल तर देवाला कधी मागाल? म्हणून देवा जरी मागितलं, लगा लक्षात घ्या, देवाजवळ भरपूर भक्त होते, पण प्रेम सर्वांना नाही झाला. ज्याला प्रेम झाला त्याला देवही मिळाले, त्याला साधू संतही मिळाले, त्याला भिक्षुक वासनी मिळाले, त्याला स्थान प्रसाद मिळाले, त्याला शास्त्र मिळाला. तेव्हा देवाचा आपनपे मिळाला. अंतर्बाह्य सर्वस्व परमेश्वर भक्ताचे असतात जो प्रेम मागतो. म्हणून तुम्ही प्रेम मागा, त्याचं सगळं येऊन जाईल. तुम्ही जर दृष्टपर मागितलं काही तर ते दृष्टपर देव देतील. पण ते कसं आहे, जशी बच्च्याला चॉकलेट दिली, खाल्ली की संपली.
ते राहते काय? नाही. म्हणून प्रेम मागा, बाकी काहीच मागू नका. कोणापुढे हात देऊ नका, कोणालाच मागू नका. महाराजाला रोज तिन्ही टाईम पूजा अवसर करून प्रेम मागा, त्याच्यामध्ये तुम्हाला परमेश्वर आपोआप सगळं देतील, ते मागा लागत नाही. म्हणून एक हिंदी कवीने खूप सुंदर म्हटलेलं आहे, नित कर उसकी बंदगी, अरे नित कर उसका जाप, देना होगा जो तुझे देगा अपने आप. तुमच्या घरी मुलगी जन्माला येते, मुलगी जन्माला येते, ती म्हणते मम्मी मला पेंटी घाल, ती म्हणते मला झाका, ती म्हणते मला आंघोळ घाला, ती म्हणते मला दूध पाजा. तुमची चिंता. तसं आपण देवाचे भक्त बनलो ना जर, तर सारी चिंता देवाकडे. आमच्या तपस्विनी यायला विचारा, सारी चिंता मला की झोपीच्या गोळ्या खाऊन झोप, ते मस्त राहतात. एक काम केला, भाकरी खाल्ल्या की अभ्यास घेतला, पोथी ऐकली की झोपल्या. मी आपली बसली जी बसली राहते. सांगण्यात हेतू एक घरची गोष्ट जशी की एक आई वडिलांना जशी चिंता असते तशी इतरत्र कोणाला नसते, तसं परमेश्वराला आपली चिंता आहे. तुम्ही आपली दोर, आपल्या पतंगाची दोर देवाच्या हातात द्या, बरं काय. इतरत्र मागू नका, काहीच मागू नका. निर्हेतुक भक्ती कराल तर तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळी प्रसन्नता येईल. आणि सहेतुक भक्ती कराल, काहीतरी डिमांड कायम मागत राहणे, रडत राहणे म्हणजे तो दलिद्री, तो दलिद्री. अशी कधीच भक्ती करायची नाही. ही मानव पंथाची भक्ती सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या द्वारा निरूपित मराठीत आहे. ती आपल्याला अनुगम्य करायची, अभ्यास करायचा. आज पहिली क्लासमध्ये आपण बसलो. प्राथमिक शिक्षण आहे हा, की तुम्हाला शाळेत कसं यायचं, जे जे डोक्याने उघडे आहेत त्यांनी डोक्यात झाकून यायचं. आल्यानंतर सभेत दोन दंडोत घालून बसायचे, गुरुला मार्गाला हात जोडून बसायचं. बसल्यानंतर शक्य झाला आपली बॉटल पाण्याची आपल्याजवळ घेऊन बसा, तुम्हाला त्रास होतो तर, आणि आपली शांत स्थिर बसा. लेकरांना तसे संस्कार टाका. कुर्मंगानी व सर्वशा, भगवद्गीतेमध्ये देव म्हणतात, कासव जसं टच केल्याबरोबर सगळे अंग आवरून एकदम जमा होऊन जातो, तसे बसा, प्रयत्न करा. सगळे प्रयत्नाने सक्सेस होते. ते प्रयत्न हळूहळू हातात गीता घेऊन बसण्याची सवय लावा, हातात श्रीचक्रधर चरित्र घेऊन बसण्याची सवय लावा, हातात सूत्रपाठ घेऊन बसण्याची सवय लावा, हातात गाठी घेऊन, गाठी घेताना माझं नाव तोंडातून बला बंद करून अक्का बोलल्या गेला काय? तोंड बंद करून मला अक्का मारा बोलल्या जाईल काय? बोलायला लागेल ना अक्का. तसंच त्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा जर नामस्मरण करायचं, श्री श्री काहीतरी म्हणा, तुमचा कान पवित्र होईल, वातावरण पवित्र होईल, वाचा पवित्र होईल, जीभ तोंड घेण्याचा काहीतरी मुख्य हेतू तो सिद्ध होईल. नाही तर खाना आणि अन्नवार्ता गप्पा गोष्टीसाठी मनुष्य जन्म नाही आहे, तोंड नाही आहे, देवाचं नामस्मरण करण्यासाठी आहे. एवढंच अभ्यास आजच्या वर्गामध्ये भरपूर झाला. खूप कष्ट घेतले तुम्ही, खूप टाईम दिला तुम्ही आणि खूपच प्रयत्नाने कोणी कुठून कोणी कुठून आलेले आहे. तुम्ही सगळे परमेश्वराच्या भक्तीला आधारस्तंभ होणारे आहात, परमेश्वराची भक्ती आवडीने करणारे आहात. एवढी मला आश्वासन आहे की कोणी ना कोणी इतक्या लोकांतून तरी हात वर करील की देवा मी उद्या तुझ्या होण्याच्या प्रयत्नात लागेल, अशी जरी इच्छा ठेवत असेल तर माझे देव प्रसन्न होऊन जातात. म्हणून सर्वांनी या गोष्टीचा लक्षात घेऊन पुढच्या बार्शी टाकळी हे मंडळीने आता तुम्हाला दंडोत घातलेला आहे, सर्वांना निमंत्रित केलेलं आहे. सर्वांना आपण बार्शी टाकळीला भेटू, त्याच्या आधी कदाचित भेटू, ते काही सांगता येत नाही. आणि प्रयत्नात राहा की आपण संघे शक्ती कलयुगे, कलियुगामध्ये बहुत जेव्हा हे गव्हर्मेंटकडे जातात ना काही डिमांड मागण्यासाठी आपल्या इच्छा, त्यावेळेला बहुत लोक एकत्र जातात. आता पंजाबमध्ये बघा ना, रोडवर ट्रॅक्टर, हजारो ट्रॅक्टर घेऊन उभे आहेत, रोडवर खिळे लावून उभे आहेत, अस्त्रशस्त्र आर्या मशीनवर घासणं चालू आहेत. इतके आतंकवाद्यांसारखे ते आपली डिमांड पुरी करण्यासाठी मागत आहे. आम्हाला तसं नाही करायचं. हा मार्ग अहिंसक मार्ग आहे, हा मार्ग यतिमुनीचा मार्ग आहे. हा मार्ग असा शिकवतो की मुंगी तुम्हाला चावली तर हट नाही म्हणायचं, मच्छर चावला तर मारायचं नाही, नुसतं मनातून निर्वैरा सर्व भूतेषु, बिना वैराचा हा मार्ग आहे. म्हणून तसे आपण प्रेमाने पुन्हा एकत्र येऊ अशी अपेक्षा ठेवून माझ्याकडून तुम्हाला जे जे त्रास देण्यात आला असेल, थोडी कडक बोलून जाते, थोडा कोणाचं मन दुखला असेल, बुवाजी म्हणतील ही काय बडबड लावते, म्हणून सर्वांनी उदार अंतःकरणाने पटलं असेल तर सोबत घेणे आणि खुटलं असेल तर इथे टाकून जाणे, झाडून टाकीन मी सर्व.
श्री चक्रधर स्वामी की.
काही काही लोक देवाचं नाव घ्या.